राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष सन्माननीय जयंतराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या OBC महाराष्ट्र सेलचे प्रमुख ईश्वर बाळुथेजी, माझ्या सर्व बांधवांनो आणि भगिनी, आज अनेकांनी राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीच्या OBC सेलमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. जयंतराव, आज फार महत्वाचा दिवस आहे. तेरा ऑक्टोबर बाबासाहेब आंबेडकर यांनी येवल्याच्या मुक्तीभूमीमध्ये तेरा ऑक्टोबरला जाहीर केलं की ज्या धर्मामध्ये माझ्या दलित बांधवांना जनावरांसारखी वागणूक मिळते आणि प्रयत्न केल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये सुधारणा होत नाही, त्या धर्मामध्ये मी राहणार नाही. तो तेरा ऑक्टोबर त्या, त्या मुक्तीभूमीवर आपण फार मोठा स्तूप वगैरे, बाबा महा भगवान गौतम बुद्धाचा पुतळा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचे बराचसा पुतळा आहे, फार मोठं काम तिथे आपण उभं केलं. आणि आता करोनामुळे नाही नाहीतर लाखो लोक तेरा ऑक्टोबरला तिथे येतात. तो हा तेरा ऑक्टोबर OBC चळवळ असेल किंवा दलित चळवळ असेल, मागासवर्गीय चळवळ असेल, आपल्या सगळ्यांना हे दिवस लक्षात ठेवायला लागतात की हे कोण आणि हे काय काय काम आणि कशासाठी, का, त्याचं कारण आहे. हे तर खरंच आहे. दलित, आदिवासी, OBC या समाजांवर अनेक अडचणी खूप आहेत आणि म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जालन्याच्या समता परिषदेच्या मीटिंगमध्ये मला आठवतं आणि सगळ्यांना माहिती असेल, पवार साहेब मुख्यमंत्री होते, विलासराव देशमुख मंत्री होते, शिवाजीराव देशमुख, सीताराम केसरी, अनेक लोक. त्यांनी जाहीर केलं की ओबीसींना महाराष्ट्रामध्ये मी आरक्षण देणार. आणि तुम्हाला सांगतो, एक महिन्याच्या आत पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये ओबीसींना आरक्षण दिलं. ती घोषणा जालन्याला झाली.
त्यावेळेला सुद्धा खूप अडचणी निर्माण झाल्या. व्ही पी सिंगनी मंडल आयोग ऍक्सेप्ट करतो म्हणून सांगितल्यानंतर मंडलला कमंडलू अशी लढाई झाली. म्हणजे रामरथ वगैरे त्या मंडल कमंडल म्हणतात, ती एकमेकाला शह देण्यासाठी ते झालं. परंतु पवार साहेबांनी या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या आणि सांगितलं तर महाराष्ट्रामध्ये साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, सुतार, गवंडी, लोहार अठरा प्रकार जाती आहेत आणि त्या फार मागासलेल्या आहेत, त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. आणि ही आरक्षणाची लढाई तुम्हाला मी सांगतो, ही पन्नास वर्ष चालली, ठीक आहे, ताबडतोब मिळाली नाही. आणि शेवटी सुप्रीम कोर्टाच्या नऊ न्यायाधीशांच्या समोर घटनापीठ निर्माण झालं आणि त्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणावर शिक्कामोर्तब झालं. म्हणजे तो केवळ राजकीय सत्ताधाऱ्यांनी घेतलेला निर्णय तर होता, परंतु त्याला त्याच्यावर शिक्कामोर्तब करण्याचं काम सुप्रीम कोर्टाने केलं. आणि महाराष्ट्र पहिलं राज्य की जिथे शासनानं ओबीसींना आरक्षण दिलं, पवार साहेबांचे मुख्यमंत्री असतात. हे तुम्ही OBC डायरेक्ट काम काम करत असताना हे तुम्हाला कल्पना पाहिजे काय झालं कसं, म्हणून मी थोडंसं सांगतो. आता अडचणी खूप आहे, इतरांना टीका करण्याचं काही कारण नाही, पण तिकडे सुद्धा काही अडचणी आहेत. पण ओबीसीचं आरक्षण किती आहे? ओबीसीना आपण एकूण आरक्षण जे पन्नास टक्के, त्याच्यामध्ये तेरा टक्के आणि सात टक्के हे दलित आणि आदिवासी वीस टक्के गेले, तीस टक्के राहिले. त्याच्यामध्ये व्हीजेएनटीला आरक्षण गेलं वेगळं काढण्यात आलं, धनगर समाजाचा प्रवर्ग वेगळा केला, वंजारी समाजाचा प्रवर्ग वेगळा केला आणि आज ओबीसीना सतरा टक्के आरक्षण फक्त आहे, फक्त सतरा टक्के. मग OBC समाज किती आहे? तर OBC समाज हा देशामध्ये चोपन्न टक्के आहे. जाती किती आहे? ज्या वेळेला हा मंडळ आयोग लागू झाला त्याला अडीचशे जाती होते, आज चारशे वर जाती ज्या आहेत त्या OBC प्रवर्गामध्ये येतात. OBC ही जात नाही, OBC हा वर्ग आहे. अनेक लहान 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 जातींचा हा वर्ग आहे आणि हा साडेतीनशे चार. OBC आयोगाकडून ज्याची ज्याची शिफारस होते त्याला मग सरकार जे आहे त्याच्याप्रमाणे हो ना जे आहे निर्णय घेत असते. असे चारशे जाती आहेत आणि या गावागावातून बारा बलुतेदार लहान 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 समाजाचे ज्याच्या त्या जाती आपल्याला माहिती सुद्धा नाही अशा जातीचे लोक जे आहेत आणि लहान लहान गावातून जे आहेत जगण्यासाठी धडपडत असतात.
त्यांच्यासाठी आरक्षण तुम्हाला कळलं पाहिजे. आरक्षण कशासाठी आहे? आरक्षण गरिबी हटाव कार्यक्रम नाही. आरक्षण हा समाजामध्ये जे सामाजिक स्तरामध्ये दबलेले आहेत, पिचलेले आहेत, गांजलेले आहेत, त्यांच्यावर हजारो वर्षाचा जुलूम झालेला आहे, जुलूम झालेला, त्यांच्यासाठी आरक्षण आहे. घटनेनं ते त्याच्यामध्ये ते नमूद केलं की आरक्षण ते आहे, आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही असं जे सांगतात त्याचा अर्थ तो आहे. म्हणजे एखादा मनुष्य जो आहे, समजा लहान समाज, गवंडी समाजातला, तो बिल्डर झाला, तो किती मोठा झाला करोडपती, तरी सामाजिक दृष्ट्या तो मागासच राहतो गावामध्ये. आज सुद्धा दलित समाजाचा अगदी मोठ्या I I P S आणि I S officer झाला तरी गाव कुसामध्ये मात्र त्याला थोडंसं दूरच ठेवलं जातं. म्हणजे ही जी आहे महाराष्ट्र त्यामुळे फार बरं आहे, कारण महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि त्यानंतर शाहू महाराजांनी त्यानंतर या गोरगरीब समाजाला आरक्षण देण्याचा कार्यक्रम जर कोणी केला असेल राज्यकर्ता म्हणून, सामाजिक चळवळीचे प्रणेते म्हणून तर महात्मा ज्योतिराव फुले आणि सगळी मंडळी आहे, पण राज्यकर्ता म्हणून शाहू महाराजांनी आरक्षण दिलं आणि त्याच्यानंतर अनेक वर्षानंतर Sharad Pawar हे राज्यकर्ते त्यावेळेला आले. हे इतिहास तुम्हाला जोपर्यंत माहीत नाही तोपर्यंत तुम्ही OBC चं काम करताना तुम्हाला अडचण येते. तेव्हा ही उत्तर देता आली पाहिजे. हा इतिहास तुम्हाला माहिती असला पाहिजे. त्यासाठी लढाई झाली आणि मिळाला, पण ते आरक्षण आज पूर्णपणे मिळालं. आज सुद्धा सरकार दरबारी कुठे चार टक्के, पाच टक्के, दहा टक्के असं आरक्षण आहे. जिल्ह्या जिल्ह्यात सुद्धा कुठे सहा टक्के, आठ टक्के, नऊ टक्के आरक्षण आहे. अनेक त्याची कारण अनेक आहेत. ते तुम्ही ते अभ्यास केला पाहिजे. OBC चं काम करताना हा अभ्यास अतिशय महत्वाचा आहे. हा तोंडपाठ इतिहास तुम्हाला असला पाहिजे. आणि सत्तावीस टक्के आरक्षण, पण आज सत्तावीस टक्के आरक्षण सुद्धा मिळत नाही. आणि देशामध्ये देशानं मान्य केल्यानंतर सुद्धा भारत सरकारचे जे अधिकारी आणि first class, second class, third class जे काही अधिकारी आहेत, पाहिलं दोन टक्के, तीन टक्के, एक टक्का, झिरो टक्का असंच आरक्षण. कारण याचं कारण असं आहे, याचं कारण असं आहे, OBC समाज हा चारशे जातींमध्ये विखुरलेला आहे आणि प्रत्येक समाजाचा तिकडे एक नेता असतो. माझा त्यांना विरोध नाहीये, परंतु एकत्रित यायला तो समाज लवकर तयार होत नाही. हा थोडा दबून राहणारा समाज आहे, कारण वर्षानुवर्ष जे आहे हा दबलेला समाज, हा लढवय्या समाज होता आणि म्हणूनच त्यांना त्यांचे अधिकार मिळवून देणं हे तुमचं काम आहे, आमचं काम, आपलं सगळ्यांचं काम. आणि पवार साहेब याच्यामध्ये आपलं बरोबर आहे. पहिल्यापासून पवार साहेबांनी, मगाशी कोणातरी सांगितलं, अनेक क्षेत्रामध्ये पवार साहेबांनी महत्वाची पावलं उचलली. जास्तीत जास्त उद्योगधंदे महाराष्ट्रात पवार साहेबांनी आणले. उत्तम राज्यकर्ता म्हणून पवार साहेब आज सुद्धा त्यांचं नाव घेतलं जातं. परंतु सामाजिक विषय सोडवताना सुद्धा पवार साहेब डगमगले नाही. मला आठवतं, मी मंत्री होतो, रामदास आठवले सुद्धा मंत्री होते, पवार साहेब मुख्यमंत्री, आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्याचा प्रश्न पुढे आला. मराठवाड्यामध्ये आणि अनेक ठिकाणी जे जाळपोळ अमुक तमुक खूप झालं आणि विरोध होता. आणि पवार साहेब मुख्यमंत्री आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर करावं लागेल. आणि साहेबांनी म्हटलं की आपण जर केलं नाही तर कुणीच करणार नाही. आणि एक मोठा समाज जो आहे हा कायमचा दुखावलेला राहील या महाराष्ट्रामध्ये. आणि स्वतः ते म्हणाले, आपलं राज्य केलं तरी ते परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आपल्याला मराठवाडा विद्यापीठाला द्यायचं आहे. हे पवार साहेब. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण सगळ्यांनी काम करता करायला पाहिजे, राहायला पाहिजे. याचं कारण आपला नेता शरदचंद्र पवारजी हे या सगळ्या समाजाबद्दल सहानुभूतीनं विचार करणार आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ते काम करतात, उद्योगधंद्यामध्ये काम करतात, I T क्षेत्रामध्ये काम करतात, क्रिकेट क्षेत्रामध्ये, खेळामध्ये, स्पोर्ट्समध्ये, कबड्डीमध्ये त्यांनी फार आंतरराष्ट्रीय स्तरावर कबड्डी न्यायचं काम केलं. किती तर सगळ्या क्षेत्रावर जिथे जाईल त्या त्या ठिकाणी पवार साहेबांनी आपला ठसा उमटवल्याचं काम. आणि असा हा अतिशय अभ्यास, प्रश्नाची जाण असलेला, या वयात सुद्धा देशामध्ये जिथे जिथे अडचण आहे तिथे तिथे जाणारा, महाराष्ट्रात सुद्धा तुमचं ते वादळ असू दे ना पाऊस असू दे, काही काही असू दे, पवार साहेब कुठे जरी असले तरी पहिल्यांदा तिथे हजर होतात. म्हणजे आज सुद्धा भल्या भल्यांना लाजवी अशा अशी स्फूर्ती जी आहे आज Sharad Pawar साहेबांमध्ये आहे आणि ते आपले नेते आहेत हे लक्षात ठेवा.
पक्ष आपल्याला वाढवायचा आहे, सगळे घटक आपले मराठा पाहिजे, OBC पाहिजे, दलित पाहिजे, आदिवासी पाहिजे, अल्पसंख्याक पाहिजे, कारण हा देश सुजलाम सुफलाम करायचा आहे, स्वराज्यामध्ये त्याचं रूपांतर करायचं आहे. तर ते स्वराज्य कुणाचं आहे? एखाद्या घटकाला पाठीमागे ढकलून किंवा ठेवून स्वराज्य निर्माण होत नाही. स्वातंत्र्य असेल पण स्वराज्य नाही होत. आणि म्हणून स्वराज्य जर निर्माण करायचं असेल, स्वातंत्र्याची फळं ही सगळ्यांना मिळाली पाहिजे, गोरगरिबांना मिळाली पाहिजे. आणि हा गोरगरीब समाज आज नाही, शिवछत्रपतींच्या काळापासून जे आहे छत्रपतींच्या पाठीमागे उभं राहून लढत आलेला समाज हा सगळा तो मागासवर्गीय समाज आहे. आणि म्हणून हे सगळे समाज एकत्रित करून सगळ्यांना न्याय देण्याचं काम आज पवार साहेब करतात. आणि म्हणून अनेक लोकांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या OBC सेलमध्ये आज त्यांनी पदार्पण केलं. मी त्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण काम करत राहा, अडचणी खूप येतील, शांततेनं सगळ्यांना बरोबर घेऊन आपण आपला सेल वाढवलं पाहिजे, आपला पक्ष वाढवलं पाहिजे आणि पवार साहेबांची ताकद वाढवली पाहिजे. एक लक्षात ठेवा, शक्ती ही एक अशी गोष्ट असते की ती आपण दुसऱ्याला दिली की ती आपल्याला परत मिळते. पवार साहेबांना आपण शक्ती देऊया, पवार साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला आणि आम्हाला शक्ती परत मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी आज या तेरा ऑक्टोबर अतिशय ऐतिहासिक दिवस आहे, मुक्तीभूमी, आपण या बाकीच्या जळमटातून जे जळमट आहे विचाराची अंधश्रद्धा ते बाजूलाच करा. आणि पवार साहेब सुद्धा जे आहेत आज अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणार नाही, ते पण फुले शाहू आंबेडकरांचे जे आहे सत्यशोधक समाधान बरोबर जाणारे त्यांचे जे आहेत कुटुंबीय आहेत, त्यांच्या मातोश्री सुद्धा सत्यशोधक समाजामध्ये काम करत होते. मोठं अचिव्हमेंट आहे, कुणाला माहीत नसेल. त्यांचं पिताजी वगैरे सगळे सत्यशोधक समाजात काम करणारे आहेत. आणि म्हणून अशा एका चांगल्या नेतृत्वाखाली आपण सर्व मागासवर्गीय काम करूया. आणि तुमचं परत एकदा मी स्वागत करतो. काही असे जयंतराव इथे बसलेले आहेत, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करतात. अजितदादा तिकडे बसलेले आहेत, उपमुख्यमंत्री म्हणून शासकीय कामकाज असेल तर ते सुद्धा तुम्हाला मदत करतात. आणि मंत्री जे आहेत जे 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 तुम्हाला जे जे काही शक्य होईल ते ते मदत. एक लक्षात ठेवा, तुम्ही नुसता बोर्ड लावून कार्ड छापून काही होणार नाही. तिथे रोज येणार आणि तिकडे तुम्हाला शेजारी सुद्धा ओळखत नाही, काही होणार नाही. लक्षात? म्हणून लोकांच्या अडचणीमध्ये तुम्ही सहभाग घ्यायला शिकलं पाहिजे, त्यांच्या अश्रू पुसायला शिकलं पाहिजे. करोना सुरू आहे, काय अडचण आहे, फार संकट आहे, महामारीचं संकट आहे. काम करायला तुम्हाला संधी आहे, लोकांपर्यंत पोहोचायला संधी आहे. मग ते कुठे मास्क वाटप असेल, कुठे सॅनिटायझर असेल, कुठे काय, माझं कुटुंब माझी जबाबदारी, ह्या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही लोकांच्या पुढे येऊ शकता. आणि लोकांच्या तुम्ही पुढे आलात की लोक तुम्हाला डोक्यावर घेतात आणि मग पक्ष वाढतो. फक्त बोर्ड लावून आणि कार्ड छापून पक्ष वाढणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.